Akot तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान तब्बल चार महिन्यांपासून रखडल्याने लाभार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. डीबीटी प्रक्रियेमधील तांत्रिक त्रुटींमुळे निधी वर्ग होण्यात विलंब होत आहे. प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी होत आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान चार महिन्यांपासून रखडल्याने अनेक निराधार, अपंग, विधवा आणि गरजू नागरिक मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. योजनेअंतर्गत अनुदान थेट बँक खात्यात जमा करण्याच्या डीबीटी प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे लाभार्थ्यांना निधी मिळत नाही. परिणामी तहसील कार्यालयाच्या फेऱ्या मारण्याशिवाय त्यांच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नाही. आज सकाळपासून तहसील कार्यालयात मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. अनेकांनी वेळेत अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे सादर केली असली तरी त्यांच्या खात्यांमध्ये आधार सीडिंग, बँक खात्यांची पुनर्स्थापना आणि इतर तांत्रिक त्रुटी असल्यामुळे निधी अडकल्याचे समोर आले आहे. यामुळे लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. योजनेचा उद्देश गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकांना मदत करणे हा असला तरी निधी वेळेवर मिळत नसल्याने त्यांना अधिकच अडचणींचा सामना करावा लागत आहे. काही लाभार्थ्यांची कागदपत्रे अपूर्ण असल्यामुळेही अनुदान रोखले गेले आहे. मात्र प्रशासनाने तात्काळ कार्यवाही न केल्यास हे संकट आणखी गहिरे होईल. लाभार्थ्यांना वेळेत अनुदान मिळावे यासाठी प्रशासनाने डीबीटी प्रक्रियेमधील तांत्रिक अडचणी सोडवाव्यात आणि लाभार्थ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. प्रशासनाने या प्रश्नांची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा लाभार्थ्यांचा रोष अधिक वाढण्याची शक्यता आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणारा निधी गेल्या तीन चार महिन्यापासून डी बी टीच्या मंद गती प्रो प्रोसेसमुळे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे काही दिव्यांग लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली. याची शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा निधी डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावा.